लोकसभा निवडणुकीसाठी शाहूवाडी पन्हाळा तालुक्यातील एकूण तीनशे तेहतीस मतदान केंद्रांवर दोन लाख ब्याण्णव हजार सहाशे एक्कावन्न पात्र मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. यामध्ये नवीन तीन हजार सहाशे एकोणनव्वद तरुण मतदार पहिल्यांदा मतदान करणार आहेत, अशी माहिती शाहूवाडी विधानसभा मतदारसंघाचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार रामलिंग चव्हाण यांनी दिली. शाहूवाडी पन्हाळा तालुक्यात लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे. यासाठी निवडणूक आयोगानं आपली यंत्रणा सज्ज ठेवली आहे. चाळीस क्षेत्रीय अधिकाऱ्यांची नेमणूक करून एकूण बारा पथकं नेमली आहेत. या पथकांचा पहारा मतदारसंघात राहणार आहे. या लोकसभा निवडणुकीत एक लाख एकावन्न हजार चारशे सात पुरुष मतदार तर एक लाख एक्केचाळीस हजार दोनशे चव्वेचाळीस महिला मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. तसंच नवीन तीन हजार सहाशे एकोणनव्वद तरुण मतदार पहिल्यांदा मतदान करणार आहेत. तसंच निवडणूक आयोगाच्या आदेशाप्रमाणे वयाची पंच्याऐंशी वर्ष पूर्ण केलेल्या चार हजार दोनशे ऐंशी वृद्ध मतदार तसंच तीन हजार एकशे पस्तीस दिव्यांग मतदार पहिल्यांदा घरातून मतदान करणार आहेत. यासाठी शाहूवाडी पन्हाळा विधानसभा मतदारसंघात पन्हाळा तालुक्यातील एकशे सेहेचाळीस आणि शाहूवाडी तालुक्यातील एकशे सत्त्याऐंशी अशा एकूण तीनशे तेहतीस मतदान केंद्रांवर मतदान होणार आहे. निवडणूक आयोगाकडून मतदान कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण दिलं जात आहे. नागरिकांनी आणि राजकीय पक्षांनी आदर्श आचारसंहितेचं पालन करावं असं आवाहन निवडणूक विभागानं केलंय.